नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत खूप सोपी रेसिपी शेअर करणार आहे. भेंडी किती सुटसुटीत आणि छान दिसते ना, अजिबात चिकट न होता अशी सुटसुटीत भेंडी कशी बनवायची हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. चला, मी पहिल्यांदा लसूण आणि 7 ते 8 मिरच्या 1 चमचा तेलामध्ये छान परतून घेणार आहे. मिरची छान परतायची आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि 1 चमचा हळद घालायची. मी भेंडी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. आता आपण ही बारीक चिरलेली भेंडी यामध्ये घालायची आणि हे छान एकजीव करून घ्यायचं. भेंडी आपल्याला छान परतून घ्यायची आहे. भेंडी एकसारखी हलवत राहायची म्हणजे ती चिकट होत नाही. त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्यांचा 2 चमचे कूट घालून घ्यायचा. आणि आपली भेंडी एकसारखी छान हलवत राहायची. आपली भेंडी तयार आहे. तुम्हाला जर माझी ही अगदी सोपी आणि साध्या पद्धतीने बनवलेली भेंडीची भाजी आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशा छान छान सोप्या आणि साध्या पद्धतीने बनवलेल्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.